का आपल्याला इकडे शेतामध्ये काही नाही झालं, आपण जर समजा एकरी आपल्याला 1.5 लाख रुपये खर्च येतो, पण तिला कुठेतरी आपल्याला जोडधंदा असो, आपलं पोट पाणी, आपली चूल पेटावं, ह्या हिशोबाने शेतकरी जनावरं पाळतात, गाई पाळतात. शेतकऱ्याला हौस नाही. आपण एसीत बसून किंवा आपण गाड्यात फिरून आपण हे सगळ्या गोष्टी बघत असतो, पण तुम्ही एक दिवस गाईचं शेण काढा, एक दिवस गाईचं दूध काढून बघा, एक दिवस गाईला चारा करून बघा आणि एक दिवस गाईला मेडिसिन देऊन बघा, काय हाल असते ते. अहो, पाऊस असो, ऊन असो, वारा असो, शेतकऱ्यांना करावंच लागतं या गोष्टी, त्याशिवाय शेतकऱ्याची चूल पेटणार नाही. सर्वप्रथम आपल्या सर्वांना जय महाराष्ट्र. आज अतिशय महत्वाच्या विषयावर, खरं तर आपण सर्वजण पाहतात, 2-3 महिन्यापासून आपल्या महाराष्ट्रभर दूध उत्पादक शेतकरी व कांदा उत्पादक शेतकरी यांचे आंदोलन सुरू आहेत. तर आज, काल आणि 5-6 दिवसापूर्वी आमच्या तालुक्यामध्ये अतिशय तीव्र वेगाने प्रचंड प्रतिसाद असणारे आंदोलन झाले दूध उत्पादक शेतकऱ्यांचे. खरं तर अकोले असेल, समशेरपूर असेल, कळस असेल, विरगाव असेल, डोंगरगाव असेल, हिवरगाव असेल, त्याच्यानंतर सावरगाव असेल आणि या आमच्या आढळा विभागातील समशेरपूर गटातील 30-32 गावे असतील, या सर्व गावातील शेतकऱ्यांनी आपल्या भावना या आंदोलनातून जग जाहीर केल्या आणि या संदर्भात सरकारचा जाहीर निषेध पण केला. खरं तर आज मी आपण एक गोष्ट सांगू इच्छितो आणि सरकारला पण एक विनंती करतो. माझी दिवसाची चारा टाकणे, गाई धुणे यापासून होते, त्याच्यामुळे या विषयावर मला बोलणं अतिशय योग्य आणि महत्वाचे वाटले आणि ही खूप गांभीर्यपूर्वक गोष्ट आहे आज मी तुम्हाला जी सांगत आहे. तर विषय असा आहे, आपण जर एक विचार केला, आज दुधाला आपल्याला 25 ते 22 रुपये असा सरासरी बाजार पडतो. आता माझे स्वतःचे 10 ते 15 लिटर दूध आहे. तर दुधाचा जर विषय घेतला तर जवळपास 15 लिटरचे 20 किंवा 22 किंवा 25 रुपयांनी जर हिशोब केला तर साधारणपणे आपल्याला दिवसाला 10 लिटरचे 220 आणि वरचे 5 लिटरचे जवळपास 101 रुपये भेटतात. म्हणजे असे 300-350 रुपये दिवसाला मला भेटतात.
तर मला जी मी जनावर पाळतो किंवा जी गाई आपण पाळतो तर त्या दुधाला खर्च किती या संदर्भात बोलायचे. खाद्याची गोण आज माझ्या सरासरी मी महिन्याला 4 गोण खाद्याच्या चारतो गाईला, एका गाईला. तर एका खाद्याच्या गोणीची किंमत ही 1500च्या आसपास आहे. 15 चौक 60, 6000 रुपये मला खाद्याचे जातात. गाईचा चाऱ्याचे मला 1000-2000 रुपये महिन्याला विकत घेऊन किंवा आपण जे मका वगैरे बियाणं वगैरे विकत घेतो, शेतीत लावतो, त्याचा जर ॲव्हरेज काढलं तर ते 1000 रुपये, सहा 1000, 7000 रुपये. त्याच्यानंतर गायला मेडिसिन किंवा गाय आजारी झाले ते डॉक्टर वगैरे आणि त्याला 500 रुपये. तर आपल्याला असा जवळपास 6,500 ते 7,000 रुपये खर्च येतो. आणि मला भेटतात किती सरासरी 300 रुपयांनी जर विचार केला तर 9,000 रुपये. म्हणजे 2,500 रुपये फक्त मला जर दुधामागं भेटत असेल तर माझं जे गाय पालन किंवा जे मी दूध व्यावसायिक म्हणून जे काम करतो तर 2,500मध्ये माझे मजुरी आली, त्याच्यात माझे घरातले 1-2 माणसं त्या गायीसाठी चारा पाणी करत असतात. या गोष्टीचं मी अतिशय सूक्ष्म कॅल्क्युलेशन केलं, सूक्ष्म विचार केला का शेतकऱ्याच्या दुधाला आज खरोखर 40 रुपयाची आवश्यकता आहे. या संदर्भात पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे, सरकार याची दखल घेत नाही. आता पावसाळी अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनामध्ये सरकारने दुधाविषयी 5 रुपयाचं अनुदान, म्हणजे हे एक प्रकारची सर्वसामान्य शेतकऱ्यांना भीक दिल्यासारखं झालं. काय गरज आहे अनुदान? आम्हाला म्हणतो आम्हाला अनुदान नकोय, आम्हाला आमचा जे कष्टाचं जे मूल्य आहे, कष्टाचं जे माप आहे त्याचं तुम्ही आम्हाला माप द्या, त्याचं आम्हाला कष्टाचं फळ द्या. आम्ही जर 40 रुपये बाजार मागत असेल तर तुम्हाला देण्यास काय अवघड आहे? तुम्ही एवढ्या मोठमोठ्या घोषणा करतात, एवढ्या मोठमोठ्या घोषणांचा आता विधान भवनामध्ये पाऊस पडला तर आमचा शेतकरी विषयी तुम्ही का तिथं तुम्ही कुठेतरी बाजूला पळतात? ही गोष्ट सरकारने अतिशय गांभीर्याने घेण्यासारखी आहे. ह्या झाला प्रश्न दुधाच्या संदर्भात. आणि हे मी तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांना दुधाला 40 रुपये बाजारभाव द्यावाच लागेल, नाहीतर पुढे तोंडा विधानसभा आहे. लोकसभेला आपण बघितलं काय हाल झाले. साध्यानुसार दूध उत्पादक शेतकरी आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी 8 ते 10 खासदार पाडले. कोणाचे पाडले ते आपल्याला सांगायची गरज नाही, पण त्याचा इफेक्ट झाला. आणि हीच जर गोष्ट विधानसभेपर्यंत, विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत ठेवली तर हे 8 खासदार आता पाडले तर कमीत कमी विधानसभेला 80 आमदार पडतील, शेतकऱ्यांचा जर हे विचार नाही केला तर. आता विषय झाला दुसरा, महागाई शेतकऱ्यांच्या संदर्भात. कांदा उत्पादक शेतकरी असतील किंवा आपले इतर उत्पादक छोटे मोठे सोयाबीन, त्याच्यानंतर मका, त्याच्यानंतर ज्वारी किंवा इतर आपले जे किराणा माल करणारे शेतकरी छोटे मोठे उत्पादन घेणारे असतील, तर आज तुम्ही विचार केला शेतकऱ्याला एकरी कोणतंही पीक घ्या तुम्ही, तारी व काठीवरची कोणतंही पीक घ्या, विविध प्रकारचे रोग आजार या पिकांवर चाललेले. जर एकरी एवढा 1.5 लाख रुपये खर्च असेल आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याला जोडधंदा म्हणून हे दूध उत्पादक शेतकरी गाय पाळतात. कशासाठी? का आपल्याला इकडे शेतामध्ये काही नाही झालं, आपण जर समजा एकरी आपल्याला 1.5 लाख रुपये खर्च येतो, पण तिला कुठेतरी आपल्याला जोडधंदा असो, आपलं पोट पाणी, आपली चूल पेटावं ह्या हिशोबाने शेतकरी जनावर पाळतात, गाय पाळतात. शेतकऱ्याला हौस नाही. आपण एसीत बसून किंवा आपण गाड्यात फिरून आपण हे सगळ्या गोष्टी बघत असतो, पण तुम्ही एक दिवस गाईचं शेण काढा, एक दिवस गाईचं दूध काढून बघा, एक दिवस गायला चारा करून बघा आणि एक दिवस गायला मेडिसिन देऊन बघा, काय हाल असते ते. अहो, पाऊस असू, ऊन असू, वारा असू, शेतकऱ्यांना करावंच लागतं या गोष्टी, त्याशिवाय शेतकऱ्याची चूल पेटणार नाही. समजा आता मी एवढ्यात बोललो, एकरी जर 1.5 लाख रुपये खर्च आहे, शाश्वत उत्पन्न नाही, असलं उत्पन्न तर शाश्वत बाजार नाही, शेतकऱ्यांना करायचं काय? हा लय मोठा चिंताजनक विषय आहे साहेब. आणि माझ्या मायबाप सरकारला मी विनंती करतो साहेब, हा राजकीय विषय नाहीये, हा एकदम सामाजिक आणि अतिशय सूक्ष्म विचार करणारा विषय आहे. शेतकऱ्यांच्या मनात काय ना, शेतकरी ते बोलून दाखवत नाही. आणि शेतकरी ज्या वेळेस बोलायला सुरुवात करेल ना, माझ्यासारखा सुशिक्षित तरुण सारखा शेतकरी ज्यावेळेस बोलायला सुरुवात करेल ना, त्यावेळेस तुमच्या विधान भवनामध्ये शेतकरी पायी जाऊन विधान भवन सुद्धा बंद पाडू शकतो शेतकरी, तुमचं मंत्रालय ठप्प करू शकतो शेतकरी. शेतकऱ्याला एवढं सोपं समजू नका तुम्ही. शेतकऱ्याचं आज कंबरडं मोडलेलं आहे, कुठल्याच गोष्टी शेतकरी आज सुखी नाहीये. शेतकऱ्यांचा पोराला शाळेत गणवेशापासून फी भरायची असेल तर शेतकऱ्याला व्याजाने पैसे आणून शाळा, त्याचं कॉलेज किंवा त्याचं पिकांना हे करण्यासाठी, पिकांना खत पाणी किंवा रोप बियाणे विकत घेण्यासाठी कर्ज काढावं लागतं, व्याजाने पैसे आणावं लागतात. इतके शेतकऱ्याचे हाल चालू आहे. काय तुम्ही सांगता 1 रुपयामध्ये पीक विमा? अहो, त्याला किती अटी लावून टाकलाय त्या पीक विम्याला, कोणाला किती पैसे भेटले पीक विम्याला तुम्ही सांगावं सरकारने आम्हाला. आम्ही जे कष्ट करतो ना त्याला तुम्ही फक्त दाम द्या. आणि जे खताची गोण आता जी 1400-1500 रुपयाला खत आहे त्याचे बाजार कमी करा. आम्ही तुमच्याकडे पैसे मागत नाहीये, आम्ही जे कष्ट करतो ना ते कुठेतरी त्याचं आम्हाला फळ मिळायला पाहिजे. या जगामध्ये उद्योजक पुढे चालले, व्यावसायिक पुढे चालले, सरकारी नोकरदार पुढे चाललाय, शेतकरी आहेच त्या स्टेजला आहे सध्या. काय कारण काय आहे? आज अल्पभूधारक शेतकऱ्यांची परिस्थिती बघितली तर एक वेळचं अन्न त्यांना भेटत नाहीये, चूल पेटायला त्यांना त्रास होतोय. हा बारीक विचार आपण करत नाही. म्हणून मी सांगतो, सरकारला ठणकावून सांगतो आज विधान भवनामध्ये आता पावसाळी अधिवेशन चालू आहे. 10 तारखेपर्यंत तुम्हाला मी सांगतो, तुम्ही जर शेतकऱ्यांना दुधाला 40 रुपये बाजार दिला नाही, बाजारभाव दिला नाही, आता ही कुठेतरी आमच्या आंदोलनाची ठिणगी पडली. हे कुठेतरी आंदोलन आमच्यासारख्या तरुणांनी आता हातात घेतलेलं आहे, आमच्यासारख्या तरुणांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे. कारण की आम्ही शेतकऱ्याची अवलाद आहे, शेतकऱ्याचे पुत्र आम्ही. आम्हाला शेती आम्ही जवळून पाहतो, आम्ही स्वतः शेती पण करतो. तुम्ही आम्हाला एवढं लाईटली घेऊ नका, कारण की तुमच्या हिशोबातच जर नसेल ना शेतकरी वर्ग, शेतकऱ्याविषयी तुमच्याविषयी जर काही कळवळा नसेल ना, तुम्हाला याचा तोटा विधानसभेमध्ये होईल. तुम्ही बाकीचे निर्णय घेतले, चांगले घेतले, वाईट घेतले, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाहीये. तुम्ही आज शेतकऱ्यांविषयी संवेदनशीलता दाखवत का नाही? अहो, तुम्हाला 5 रुपये सबसिडी कोणी मागितलीच नाही, अनुदान मागितलंच नाही शेतकऱ्यांनी दुधाला. अनुदान नको आम्हाला, अनुदान घेऊन काय करू आम्ही? ती बी कानूनाची तुमच्या पैसेच ठेवा. आम्हाला फक्त काय द्या, आमचा कामाचा मोबदला द्या. कारण की जर आमचा शेतकऱ्याला शाश्वत 40 रुपये बाजार भेटला तर आम्ही शेतकरी एक सोडून दोन जनावर पाळू. आम्ही शेतीच्या उत्पन्नावर, शेतीवर आम्ही अवलंबून राहणार नाही. शेती सगळं आम्ही चारा करून देऊ. दूध उत्पादनावर आमचा घरखर्च चालेल, आमचं कुटुंब चालेल, आमचा प्रपंच चालेल. याविषयी तुम्ही थोडं गांभीर्य घ्या. जनरेशन फिफ्थ चालू आहे आता नेटवर्कचं, तुम्ही बघत असाल तर. पण शेतकरी जर अजून एवढा मागच ठेवत असतील तुम्ही, तर त्याचं कारण काय आहे? कोणतंही सरकार आलं तरी शेतकऱ्याच्या बाजूने विचार करत नाही. फक्त एक वेळेस मी उद्धव साहेबांचे आभार मानेल का त्यांनी 2 लाख रुपये सरसकट कर्जमाफी केली, ती कुठलीही अटी शर्ती न लावता. साहेब, तुम्ही घोषणा करतात पण त्याच्या अटीच इतक्या टाकलेल्या हो. त्याचा समजा पहिले सूट तुम्ही जर 300 लोकांना लाभ देणार असेल ना, त्यातले तुम्ही 100 उडवणार, 100 उडवला का परत एखादी आट टाकणार, ते 100 मधून परत 100 उडवणार, 200 उडवले, परत एखादी आट टाकणार, परत 90 उडवणार आणि फक्त 10% लोकांना तुम्ही त्या योजनेचा लाभ देणार आहोत. त्या 10% मधले काही 5 जण त्याच्यामध्ये कागदपत्राच्या अभावच उडून जातात. कोण आजपर्यंत एवढ्या योजना चालू झाल्या आपण बघताय, कोणत्या लोकांनी एवढ्या योजनांचा लाभ घेतला? सर्वसामान्य माणसाला तर योजना माहीत सुद्धा होती नाही हो. याचं राजकीय भांडण करू नका. तुम्हाला एक विनंती करतो, राजकीय भांडण या गोष्टीचं करू नका. शेतकऱ्या संदर्भात संवेदनशील राहा. शेतकरी हा देशाचा कणा आहे, तो जगला तर आपण जगू शकतो. आणि शेतकऱ्यांनी जर ठरवलं ना एकदा, तर शेतकरी कोणालाही ऐकत नाही. शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर एखादी गोष्ट जर घडली, एखादी जर कल्पना आली, तर शेतकरी कोणत्याही स्टेजला जाऊ शकतो. एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून तुम्हाला सरकारला आज आव्हान करतो. आव्हान करायला मी इतका मोठा नाही, पण एक विनंती वजा आव्हान करतो की जर शेतकऱ्यांचा आवाज हा तुम्हाला जर आता ऐकू येत नसेल, तुमचे कान आता बधीर होईल असेल, तर तुमचा हा आवाज तुमची कानखीळ उठवण्यासाठी, कानातली आवाज तुम्हाला येण्यासाठी आम्ही डायरेक्ट मंत्रालय पण आम्हाला माहिती, विधान भवन पण माहिती आहे आम्हाला, विधान भवनात काय चालतं ते पण माहिती आहे आम्हाला, मंत्रालयात काय ते पण चालतंय. मंत्रालय ठप्प करून टाकू आणि विधान भवन पण ठप्प करून टाकू आम्ही. शेतकऱ्याला कमी समजू नका तुम्ही. एक शेतकरी पुत्र म्हणून तुम्हाला आवाहन करतो, तुम्हाला आज पण शेतकरी मायबाप म्हणतोय, त्या मायबापाप्रमाणे तुम्ही वागा, त्या मायबापाप्रमाणे शेतकऱ्याला तुम्ही सहानुभूती द्या. नुसत्या फसव्या योजना देऊन शेतकऱ्यांना कुठेतरी फसवायचं काम करू नका. शेतकरी आता जर तुम्ही फसवलं, शेतकऱ्याला जर 40 रुपये प्रति लिटर दुधाला बाजारभाव दिला नाही तर लिहून घ्या तुम्ही आजच माझ्याकडून, तुमचा कमीत कमी 40-80 आमदारांना याचा इफेक्ट होणार आहे. 80 आमदार पडतील तुमचे. दुधाला जर कांद्याला किंवा शेतकऱ्यांना जर तुम्ही लाईटली घेतलं तर तुम्ही नोकरदार वर्गाला चांगलं सुविधा देतात, तुम्ही उद्योजकांचे कर्ज माफ करतात, तुम्ही त्याच्यानंतर चांगल्या मोठमोठ्या लोकांना सुविधा प्रोव्हाइड करतात. मग शेतकरी म्हणल्यावर तुम्ही एवढ्या आखुडती भूमिका घेतात का? तुम्ही पण याच्यातले बरेचसे आमदार विधानभवन सभेमध्ये गेले असतील, बरेचसे आमदार हे स्वतः शेतकरी, त्यांना शेती माहिती, शेतीचे ते लागवडीपासून तर तिच्या शेतीच्या मशागतीपासून तर ते पीक निघण्यापर्यंत किती खर्च येतो आणि किती मेहनत लागते हे आपल्या प्रत्येकाला माहिती असेल ना. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर याच्यावर निर्णय घ्या. आम्ही मंत्रालय आणि विधान भवन गाठल्याशिवाय राहणार नाही. ही सर्व समस्त शिवसैनिकाच्या वतीनं आणि समस्त शेतकऱ्यांच्या वतीनं मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.